नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक अशी खानदेश स्पेशल काळी उडदाची डाळ दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग
आपली पारंपरिक रेसिपीची सिरीज चाललेली आहे. पारंपरिक रेसिपीपैकी एक रेसिपी उडदाची डाळ आहे. आणि कधीकधी लहान मुलं भाजी खायला खूप कंटाळा करतात, तर या प्रकारे करून बघा, मुलांना नक्की आवडेल. आता आपण वाटण करून घेऊया. वाटण्यासाठी मी तिखट मिरची घेतली, लसूण घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे बारीक कापलेलं आणि कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे बारीक असं. आता ही डाळ मी कुकरमध्येच बनवणार आहे. कुकरमध्ये तेल घातलं आहे, जिरं आपलं फुललं आहे, त्यात मी कढीपत्ता घातला. कढीपत्ता तडतडला आहे आपला. आता मी त्यात जे वाटण केलं ते घालते. वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हिंग, हळद, धणे पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. बघा आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता मी त्यात पाणी घालते, गरजेनुसार पाणी घाला. पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. इथे मी आता उडदाची डाळ घेतलेली आहे, काळी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ अगदी थोडी मी त्यात घातली आहे. मिक्स डाळ चवीला खूप मस्त लागते. आता ही भाजी आपल्याला 5 ते 6 मिनटं मीडियम गॅसवर उकळून घ्यायची आहे. वरून कोथिंबीर घातली. 5 मिनटानंतर मी आता कुकरचं झाकण लावते. असं केल्याने भाजीची चव अधिक वाढते आणि रसाही दाटसर होतो. अगदी 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता मी बघते डाळ शिजली का. डाळ बघा आपली एक नंबर मस्त शिजलेली आहे, एकच नंबर. आता मी डिशमध्ये सर्व करून दाखवते. बघा आपली भाजी किती परफेक्ट शिजलेली आहे आणि मस्त झालेली पण आहे. कलर टेक्स्चर बघा किती भारी आलेला आहे. पौष्टिक अशी आपली खानदेश स्पेशल उडदाची डाळ झालेली आहे, तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा. आणि ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर चुरूनसुद्धा खाऊ शकता, भाताबरोबर पण मस्त लागते, एकच नंबर.
बघा किती भारी आपली भाजी झालेली आहे, अगदी पौष्टिक आहे. तर आहारामध्ये समावेश जरूर करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.